यानंतरची बातमी येते रावेर लोकसभा मतदारसंघातून. रावेरमधल्या विद्यमान खासदार आणि सध्याचे भाजप सेना व रासप शिवसंग्राम महाआघाडीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी मुक्ताईनगरच्या संत मुक्ताबाई मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे एकनाथ खडसे यावेळी उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे त्यांनी तिथे उपस्थित जनतेला फोनवरूनच आवाहन केलं.
ते आपला संदेश आपल्याला या ठिकाणी देत आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं नाथाभाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी या सगळ्या कार्यकर्त्यांना, मतदार बंधू भगिनींना संदेश द्यावा. आदरणीय नाथाभाऊ.
सोनोग्राफी करण्यासाठी युनिटकडे आलेलो आहे, त्यामुळे वेळ कमी आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा की आपण सारे या ठिकाणी अधिक सक्रिय आहात. तुमच्या कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक जिंकलेली आहे. एनडीएचे सगळे पार्टनर तुम्ही उपस्थित आहात आणि मला विश्वास आहे की नाथाभाऊ त्या ठिकाणी नसला तरी आजपर्यंतचा अनुभव आहे की कार्यकर्त्यांनी प्रत्येक निवडणूक त्या ठिकाणी जिंकलेली आहे. विधानसभेच्या कालखंडामध्येही शेवटचे 2 दिवस आपण उपस्थित राहिलो, परंतु प्रत्येक वेळी विधानसभेची विजयश्री तुम्ही खेचून आणली, लोकसभेची आणली आणि यावेळेसही लोकसभा आणि विधानसभा सरकार आपण ही लोकसभा सुद्धा जिंकून आणणार आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आपण सर्व ताकदीने, मेहनतीने या ठिकाणी काम करणार असा मला विश्वास आहे.
यावेळी खासदार रक्षा खडसे या भावूक झालेल्या होत्या. दरम्यान खडसे हे मुंबईच्या रुग्णालयात रेग्युलर चेकिंगसाठी ॲडमिट असून त्यांची प्रकृती व्यवस्थित असल्याचं कळतंय.
नक्कीच तो तो क्षण तसाच होता, कारण की आज कितीही म्हटलं नक्कीच सगळे पदाधिकारी, सर्व आमदार माझ्या पाठीशी आहे, पण आज माझं खंबीर नेतृत्व आदरणीय नाथाभाऊ आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित नाही राहू शकले काही कारणामुळे. तर नक्कीच आज त्यांची आठवण मला आली, कारण की 2014लाही तो प्रसंग माझ्यासोबत घडला की स्वर्गीय निखिल भाऊ तेव्हा नव्हते, आज नाथाभाऊ नाही, तर नक्कीच ह्या दोघांची कमी या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी आज मला भासते.
तर येत्या निवडणुकीत महायुतीचाच विजय होईल असा दावा यावेळी उपस्थित नेत्यांनी केला आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि इतर मिक्स पक्षाच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांचा मुक्ताईच्या आशीर्वादाने आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी लावण्यात आला आहे आणि ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील असा जनतेचा सूर आहे. आणि त्यामुळे आज जनतेच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या दिलेल्या सर्व आत्मविश्वासाने त्यांनी आज प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी प्रचाराचा शंखनाद हा सुरू झालेला आहे आणि ते 5 लाखाच्या वर मताधिक्यानं निवडून येतील.
तर यावेळी नामदार चैनसुख संचेती, आमदार संजय सावकारे, आमदार हरिभाऊ जावळेसह अनेक नेत्यांच्या उपस्थितीत युतीच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडला. या शुभारंभात हजारोच्या संख्येने भाजप सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. यावेळेस मुक्ताईनगर येथून संत मुक्ताबाई यांच्या मंदिरापर्यंत भव्य रॅलीचे आयोजनही करण्यात आले होते. श्री संत मुक्ताबाईचे दर्शन घेऊन त्यांनी हा प्रचार शुभारंभ केला.
आज आमच्या सगळ्या महायुतीच्या सर्व नेत्यांच्या हस्ते आज प्रचाराचा नाराचा शुभारंभ झालेला आहे आणि आजपासून आम्ही प्रचाराची सुरुवात करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आज आम्हाला लोकांकडनं मिळतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे आमचे जेवढे नेते आहे, आदरणीय नाथाभाऊ आहे, चेनूभाऊ आहे, गिरीशभाऊ आहे, आमचे सर्व आमदार आहे, पदाधिकारी आहे, सर्व महायुतीचे सर्व नेत्यांसोबत आता प्रचाराची आजपासून सुरुवात झालेली आहे.
खंडोबा माझा भाऊ.
आणि जी लोकांची अपेक्षा आहे की 5 लाखाच्या वरती ह्या मतदारसंघातून लीड मिळेल, तर नक्कीच मला ह्या विश्वास आहे, लोकांचा पाठिंबा आहे आणि परत एक वेळा केंद्र सरकारमध्ये मोदी साहेबांचं सरकार येईल आणि परत एक वेळा मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होतील.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.